पप्पांनी आज चहा करून दिला बरं का. पप्पाने चहा
काय सुद्धा नाही, गपचूप आहे का?
गप्पा शाबास. आई, गप्पा.
नाही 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 नाही.
पप्पांनी आज चहा करून दिला आणि आम्ही पप्पांना म्हणलं की पप्पा चहा चांगला झालाय, आईपेक्षा चांगला झालाय. तर आई म्हणली. तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आज नवे अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे यार, ते इंट्रो जरा खराब होते. नावाला कोणापासून सुरू होतंय काहीतरी म्हण.
ganpatibappamorya.
<laughs> तर गणपती बाप्पा निवद दाखवायला आता नंतर आपल्या पोहे येतात खायला दाखवणार तुम्हाला ती पण. तर आज तारीख यार मला मी विसरलो तारीख, थांबा एक मिनिट. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आज, वार सोमवार आहे. मग आज सोमवार असले पप्पांना सुट्टी असते म्हणून पप्पा बी घरी आहेत. तर आम्ही पोह्याचा बेत प्लॅन नियोजन केलं होतं. तर बघा पप्पा काय म्हणता, पोहे कशा आहेत बघा इकडे आधी ब्लॉगमध्ये. <laughs> तर यार आपल्या इकडे पोहे आमच्या इकडे असं खातात आम्ही खोल्या भरू भरू. आम्हाला ते टिपिकली खाणं होत नाही बाई, चमच्यानं चार चार एवढं चार घास खावा पोहे आम्ही इकडे खातात. तुम्ही कसे खातात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मग काय आता पोहे खातो, खाताना तर दाखवणार नाही, तसली ब्लॉगिंग करणार नाही मी. आणि मला घाम यायला ते इग्नोर करा यार, माझा हाय प्रॉब्लेम, आता काय करू. आंघोळ केली मी तशी सकाळच्या नऊ वाजता. <laughs> तर चला मग थोड्या वेळानं ब्लॉग करतो. हा काय कुठे गेला चालू चालू. तर यार पोह्याचा पडशा पडलाय, पडशा पडलाय म्हणजे काय असतं आपले नासधूस ना, नाही
अरे कहना क्या चाहते हो?
ते शब्द येत नाही त्याला.
नासधूस नाही, काय असतंय का ती म्हणजे खतम के.
खा हम्म संपवलेत, खाल्लेत.
पण हे लहान लेकरू अजून खायच लागले बघा. ही मस्त दही पोहे वरून लिंबू क्या क्या.
लिंबू.
मग आता जा ए वर्गी बघतीस जरा, आमच्या ह्याला कॅमेरा अँगल जमत नाही तर माझा मग ते होतं येड्या होतंय. म्हणजे मुश्किल काय बी असेल दोन हात कारण द्यायचे नाही, कारण ती लहान माणसं म्हणत प्रत्येक असं म्हणतंय कारण देऊ नका, कारण कारण द्यायचे नाही. तर झालंय आज आपल्या घरी गाडी बी आहे. मग तुम्हाला ब्लॉगमध्ये थोडं इकडे तिकडे बी काय फिरलेलं दिसेल. आणि मेन गोष्ट, आणि काल आम्ही यार हप्ता दिवस फिरायला ले लेण्याला फिरायला गेला धाराशिवच्या, तर त्याचा ब्लॉग तुम्हाला धाराशिव ब्लॉगरवर बघायला मिळेल. तर इथं इथं किंवा इथं तुम्हाला चॅनलचं नाव दिसेल, सर्च करू शकता. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण भेटेल, तर नक्की बघा. आणि लाईक फिक माझ्या ब्लॉगला करू नका, मला काय घंटा फरक पडत नाही.
कट कर देना ये.
तर यार मागाची क्लिप आहे ना अर्धीच काटली, पण जाऊ द्या, विचार खायला होतं निवांत. तिकडे बघ. तर ही ब्लॉग काय करायला, ब्लॉग एडिट करायला माहिती आहे का, मिनी ब्लॉग टाकणार आहे त्या चॅनलवर, त्याचा मिनी ब्लॉग. मग तुम्ही नक्की बघा धाराशिव ब्लॉगरला, मी तुम्हाला लिंक खाली तर दिलेली आहे. तर यार आप आपली सुरुवात तशी झाली तरी माझा आता आताच पाच मिनिटं ब्लॉग झाला तयार. तर मग आपल्याला दिवसभराचा ब्लॉग टाकायचा, मग थोडं कमी रेकॉर्ड करणार आहे पण भारी रेकॉर्ड करणार, ठीक आहे. काय गरज आहे भारी रेकॉर्ड करायची का, मीच भारी आहे होऊन जातं रेकॉर्ड भारी. काय दादा दादा आता आंघोळ करायला मी प्रायव्हसी दाखवत नाही दादाची, दाखवणार आहे. <laughs> तर तिथं क्लिप फ्रीज होईल, ठीक आहे.
<coughs> तर चला मध्ये पप्पा काय करत बघू. पप्पा आता आंघोळ करून आले माहिती आहे का?
गाडीची का? हा, काय माहित नाही त्यांना विचार.
नाही का? काय ठेवतो मग आता पुन्हा बोलू. हां, लाईट थोडी कमी ॲडजस्ट करा. पप्पा तुझ्या घातलं, तुला काय माहिती आहे?
मला काय म्हणायचं नाही, मला काय तीच आणून देते, मला काय करायचं <laughs> काय करायचं झाले तरी ते आणून देणार मला.
हे असा असा डायलॉग मारून तू व्हिडिओची क्लिप खराब केली माझ्या.
मी काय म्हणू सांगू?
पप्पांना दाखवू आपण थांबा, पप्पाची प्रायव्हसी. पप्पा इकडे बघा, इकडे बघा पप्पा.
ते हरसा दिसायला.
आरशात तुम्ही तर तुम्ही स्मार्ट असाल, तुम्हाला दिसेल. तर ही ह्याला मी ब्लॉग दाबून चालायलोय कारण की काय काय
आपको कश्मीरी आती है? हाँ, बचाओ बचाओ.
Samay, do you speak Kashmiri? या बिलकुल यार, बचाओ बचाओ.
समय आणि हा यार समय राहण्याचा व्हिडिओ बघायचा आपल्याला पुन्हा. तर ते धाराशिव ब्लॉगवर येईल त्याची. मी नाकाला आबड्या मला म्हणत होता की तू नाकाला ब्लॉगमधले हात हात लावतो, मला माहित नाही. मी आता दोनदा लावलाय, पण मग मी आता नोटीस केलं, मग आता नाही लावणार आहात मी, मग ह्याच्या लावतो मी.
आज आपण कुठं जायचंय?
<laughs> आज कुठं जायचं आपल्या खरं?
कुठं जायचं?
अरे आपली गाडी आहे, आपण थोडं जाऊ कुठं तरी रेल्वे स्टेशन.
धाराशिवला जाऊन.
बरं धाराशिव जाऊ, पण ब्लॉगमध्ये येईल माझ्याच ती, कारण ह्याचा ब्लॉग तर आता रेकॉर्ड आहे का. ठीक आहे, मग पुन्हा मग बघू बाकीचं, पुन्हा ठरवू काय होणार आहे ती. ब्लॉग चालू आहे का? चालू आहे ब्लॉग. यार पण घामासाठी काय करतात तर घाम लय पण यार जाऊ दे आता, बघू मग पुन्हा.
<laughs>
तर चला भेटू मग नंतर.
लाईट गेली का?
आणि हा गणपती बाप्पा आपल्या इथं इथं आता आज तारीख सोळा आहे यार, उद्या गणपती बाप्पा विसर्जन आहे का नाही? उद्याच विसर्जन आहे, उद्या बाप्पा जाणार पुन्हा. पुन्हा एक वर्षांनी वाट बघा, पुन्हा आणा. पण एक्सायटेड असते, मजा असते त्यात, पण जाऊ द्या काय नसते, वेळ आहे. तर चला मग ठेवतो ब्लॉग, जास्त ज्ञान नाही देत, तर बाय बाय. आणि ही माझ्या मित्र मैत्रिणी दिलं तर आईच्या ह्याला ॲनिव्हर्सरीला.
आणि
हां तर भारी गिफ्ट आहे बघा, तुमचं लावलं इथं, जी ब्लॉग बघायला त्यांनी बघा, दिसतं का? <laughs> तर ठेवतो मग आता मी ब्लॉग.
आणि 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 माझ्याकडे सांग. आणि पप्पांच्या अॅनिव्हर्सरीला काय दिलं?
कारण आमच्या आईची आणि पप्पाची ॲनिव्हर्सरी वेगवेगळी असते का? <laughs> काय नसतं तसं, एकच असते बाबा. ही काही म्हणत नाही, काय नाही म्हणत, जाऊ दे थोडा आरती तयारी करायला मी तर आरती करतो, पुन्हा भेटतो मी तुम्हाला. बाय मग आता, बाय. आणि आम्हाला आई पप्पाच्या चॅनलसाठी व्हिडिओ शूट करायचे थोडे, तर बाय मग थोड्या वेळानं करतो ब्लॉग.
चला बाय.
हा
चला मग बाय.
चला पटकन लवकर चला, चला पटकन व्हिडिओ एडिट करायचा आपल्याला. अहो, बनवा पप्पा, उठा बरं तुम्ही, उठा.
थांब की, उठायलो की.
पप्पाला थोडं सतवलं मी आता. <laughs> इकडे आमची आई छोटी आई.
तुला येतंय काय दुसरं पप्पांना सतवण्यापेक्षा शिवाय?
ए जास्त लोक मग डायलॉग मारायला नाही काही आजकाल, तिला जरा व्लॉगमध्ये कम्फर्टेबल झाली रे, म्हणून आता ती म्हणून हो.
त्यामुळे नाही आज बघायला म्हणून तेवढं तेवढं
हा खरं आज पप्पा घरी आहेत ना, आज मग आईला
मग आईचा डॉन असा
आई आता आई आज फुल म्हणजे स्ट्रॉंग वाटायला तिला लय. इकडे तुम्ही व्लॉगमध्ये यायचा.
महाराज त्याला. तर ह्याचा मिनी vlog आता पडायला किती सांगू मी मिनी vlog नाही सांगत, जाऊ बोर करायला मला हे पण अपडे.
मग आता असं तूच बोर करायला.
तर पप्पा जाऊन यायचा व्हिडिओ शूट करायला मी. तर यार ढेकर आले मला आता पोहे खाल्ले मगाचे, म्हणजे आता पसलेत का पोहे? ढेकर काय येत असते रे?
अजून जागा पाहिजे असती.
ढेकर काय येते?
लेकर का जेवढी जागा शिल्लक आहे का, हवा आहे का, तेवढी शिल्लक जागा आहे पाण्यात सांगतो तुम्हाला, वर काय ठेवू नका.
हां अच्छा अच्छा हां म्हणजे ढेकर तुम्ही बी सांगा ढेकर काय येते इथं कमेंटमध्ये सांगा जरा.
यार बाई ते नाही कसं.
आणि चला मग आता लवकर यार आपलं व्हिडिओ शूट करतो मी, तुम्हाला वाटलं दाखवतो व्हिडिओ कसं शूट करतो आम्ही. जर म्हणजे दाखवून दाखवणार नाही तर नाही दाखवणार. सगळ्या गोष्टी थोडी दाखवायच्या असतात बाई, नसं दाखवायच्या. आता मी टावेल घातलाय, दाखवेल नाही की मी. मग चला मग आता पप्पा आले, पप्पा वरड मागापासून वरडत माझ्यावर. या अहो बघा पप्पाचा, पप्पा इकडे या. तुमचा युनिफॉर्म दाखवा, युनिफॉर्म या इकडे पटकन, या पटकन आगा, इकडे लाईट देत नाही, लाईट चालू करा आपल्या.
आधी आधी क्लिप बनवा बरोबर.
ओके खाली बघा,
लागला बाया पायाला वगैरे काहीतरी. आधी क्लिप बनवा, काय करायचं उगाच आपलं.
अरे ठेच लागली पप्पांना. यार लाईट लावा जावा बरं, ह्या खोलीत आलेलं मी लाईट लावतो बघा.
आज तुम्ही कसं बसणार, तुम्ही कसं दिसणार सांगा बरं.
आहे का ब्राईटनेस?
सगळेजण बघा फिरून सगळे कसं दिसणार आपण,
दोन बल्ब दोन बाय ब्राईटनेस. यार घाम मला
सगळं कसं दिसणार व्हिडिओ मध्ये.
चांगलं दिसणार व्हिडिओ. बघू आता कसं कसं रेकॉर्ड होतं व्हिडिओ, म्हणजे कसा करायचा अजून ठरलेलं नाही, पण ठरवलं मी आता लगेच. मग आपण तसं बनवू, ठीक आहे. आणि यार मी कसं सब मराठी सब टायटल तर आपोआप येते त्याला I think, आणि सब टायटल टाकणार बी आहे मी, तर बघा तुम्ही पण नंतर. आता ठेवतो आता व्हिडिओ जरा आणि शूट करतो, ठीक आहे. तर बाय, भेटू थोड्या वेळानं.
A few moments later.
आता आम्हाला माहीत नाही आम्ही कसं दिसायला माहीत आहे का, पण आम्ही गुंड, आम्ही काय असं किडनॅप किडनॅप करायला जाईल ना, मला माहीत बी नाही आवाज द्यायला का नाही.
तुम्ही तर चांगलं दिसायला. यो.
तर यार चालू करा रेकॉर्डिंग कुठे आहे? हां तर चला या इकडे खूप बाय.
चालेल चालेल. पाणी आहे, पाणी पडायचं.
तर चला मग हां यार थांब. हां तर आम्ही आलतो बघा इकडं आता.
गुंडा दादा. हम्म.
हां पण आता ऊन लय पडायलंय.
हम्म.
थांब मी, अरे थांबा एक मिनिट मित्रांनो, थांबा जरा वाट बघा. हां पण आता असलं आम्ही हे पांघरून घेतलं असं आम्हाला दोघाला, हे पण असलं पण प्युअर किडनॅपर वाटायला आम्हाला तर एकमेकाला. बघ आता काय होतं ती. <laughs> यार काय नाही काय इकडे येत असं दुपार दोन तीन वेळा येत असतील दिवसातून, कारण की काय जास्त दोन तीन वेळेस असंच बघायला काय करायचं ती.
घर बनवून आहे असंच. चला मग घरी.
हां त्यातली पण आम एक एक जण आजारी आहे ना, रुबी आजारी आहे रुबी. आता बघू काय होते. जायला घराकडं बघा का ब्लॉग असं आहे. पप्पा म्हणते या बघून, मग आता आला बघून, हा जायला घरी.
कॉफी प्यायची आता, कॉफी प्यायची का तुला?
हा पप्पाजी होय.
हां, माझ्या करायला लावतीस ती.
मग आता घरी भेटतो आता. ठीक आहे, तर बाय बाय मग.
पप्पा घरी येते का? हं?
तर बाय कर.
Bye bye. पप्पा.
घरी आता आईला काम सांगू आणि ब्लॉग समोर ब्लॉग चालू असला आईला काम सांगितलं का आई थोडं काम करते. आपल्या तुला तर मार मारलं होतं का मी तुला आता?
हम्म हम्म
मग सांग केस करायला सांग माझ्यावर पोलिसांना.
हा.
हा नाही का असं व्हायलेशन करायचं असतं काय खाली मग आज तर आई काय करायचं तू काय करायचं तू मग आता हे- ही गॅस रिकाम आहे ना,
व्हिडिओ व्हिडिओ करायला भाकरी करायला. हम्म, चहा नाही करणार पण.
चहा नकोच करू,
हा, मी चहा करणार नाही, काळा चहा करणार नाही, काहीच करणार नाही.
कॉफी कर, गपचूप कर, काम करू आला असलं करते कर ग. आणि आजीने आम्हाला खायला आणले.
अय मला पप्पा नाही.
ए हा म्हणजे खाल्लं की मी दाखवलं, मी खाऊन बसलो ना मुग डाळ आज देत नसतो वापस मी आता असं म्हणतो का मला. आणि यार गणपती बाप्पा जाय तुझ्या मग पण म्हणलं वाटतं मी माझा नव्वद टक्के बॅलन्स संपलाय. आपल्या माझ्या नेट वाढायले कारण त्याचा बॅलन्स संपलाय. तर ज्याला दया येईल त्यानं टाका बॅलन्स. तर मी नंबर कमेंटमध्ये टाकतो. अं, किती टाकायचा आवडतं? तीनशे एकोणपन्नास. हा तीनशे एकोणपन्नास टाकायचा आहे.
हम्म.
ठीक आहे, तर मग अं, चला थोड्या बघू आता चहा देते का नाही, कॉफी देते का नाही, काहीतरी बघू आणि तसं तसे अपडेट देतो तुम्हाला पुन्हा ब्लॉगमध्ये. ठीक आहे यार, माझा छोटा भाऊ माझा लय डोक खाते यार, मला परेशान करायला बिनकाम. ह्याला काय उपाय सांगा तुम्ही, म्हणजे कशाला मारलं शांत होतंय.
गाडी बिडी करत नसते का तिकडे की टा ना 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 ना.
पडलं काय लॅपटॉपचं काय बोलत त्याला रिव्ह्यू करू शकल नाही, गाडीचं कसं करावं लागेल
तेव्हा माणूस लावत होते एक माणूस ते ओढायला.
अवघड आहे. नाही नाही अर्ध्याचं पडलं तर राहू दे.
आता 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 बघ, आता बघ, आता बघ.
तर हा यार मी मी थोडं शायरी लिहित असतो, तर याच व्हिडिओवर आपली शायरी पण तुम्हाला वाचायला मिळेल.
Once more, once more.
ज्याला आवडते त्यांनी वाचत जावं शॉर्ट सेक्शनमध्ये.
Once more, once more. हा. तिकडून दाखव
ओ लॅपटॉप यो. तर तुम्हाला शायरी आवडत असेल तर नक्की बघा, आपल्या शा- शायरी बी टाकत असतो मी. आणि हे माझा लॅपटॉप आहे, याचं नाव H P Pavilion may be something.
माझं. त्याचं नाव का
हां तर ही आता हे चालू आहे लॅपटॉप, याला बघायला प्रॅक्टिस करायची याला अशा तोंडाच्या. <laughs> तर मग चल दाखव काय करणार तू, तू काय करणार आता नेमकं?
उघडायचं.
मी तर विचार करा, आम्ही एडिटिंग ॲप घ्यायचा विचार करलो आहे आता, बघू मग आता घेणं होतं का नाही. म्हणजे जर आली तर सांगतो तुम्हाला, नाही आली तर नाव सांगत तुम्हाला. मग आता बघू तरी
विश्वास नाही ठेवत.
अपडेट, अरे अपडेट होईल लॅपटॉप. मग थोड्या वेळ थांबा यार, थोड्या वेळ दाखवतो मी कॅमेरा स्विच करून नक्की. हा माझ्या दाखवू का?
ए, पडल ती रे, इकडे लक्ष दे जरा तिला.
बघा तो कसा चिमटा घेतोय.
<laughs> चिमट घ्यायचे पप्पाला घ्यायचं असं झाडा. बाबा कसं वाटायलंय पप्पा? होय होय पप्पाने मा दादा का
मला विसरलं तू काय पॅन्ट बघून मी थोडी छोटी पॅन्ट करेल.
कसं आहे? चला चला मग खाली जाऊन भेटू आता आपलं. ठीक आहे, व्हिडिओ शूट करायला आहेत आपल्या थोडे. आता करायला लावू, काय बी नाही बोलणार मी आता ह्यांना. ही चिडायला माझ्या प्रत्येक गोष्टीवर. हे बघा, ही
नाही.
झोपेत आहे, झोपेत. कुठे जरा
काय?
भेटू थोड्या वेळानं.
The next day.
तर स्वागत आहे वापस. आणि हा यार, हा किती तारीख? सतरा तारीख आहे आज. कालचा बी थोडा रेकॉर्ड केला. हा हे दोन्ही vlog मिळून एक vlog येणार आहे. तर हे काल ऐकायला का मागं?
मग आम्ही नाव ठेवतो ना.
तर आता आम्ही काम करून आलो, आम्ही ज्वारी वाळू घालून आलो पोर
म्हणजे मित्रांनो काय झालं माहिती का, आम्ही सकाळी उठलो सात वाजता, सात वाजता उठतो आम्ही, कळलं का रोज.
हिन मी आलो. हा हा म्हणजे हम्म
आणि मग मामा नाव ठेवायला लागलेली घरातली की तिथं पाणी टाक,
कोण नाही नाव ठेवायला,
ही ठेवायली दोघा ही.
पाणी इथं दाखवलं होतं भांड्याचं.
नाव नाही ठेवायला. रात्री सांगितलेलं काम सकाळी जागेवरच होतं, म्हणून मी त्याला म्हणलं झालं का काम पूर्ण.
आम्ही ऐकलं की काय सुद्धा सांगितलं होतं रात्री. मग पुन्हा इथं म्हणत होती पाणी टाकायला तुम्ही दोघं भांडणं करत होता म्हणून मी टाकतो मी टाकतो म्हणून असं नाव म्हणायला लागलेली.
हम्म
पुन्हा वर जेवायला टाकलेली तिला, ती पण उघडायला
आठ दिवसातून एकदा पाणी टाकते, आठ दिवसातून एकदा पाणी टाकायला इतकं कुरकुर कुरकुर चाललं.
कोण करते करू माझा दादा टाकते घेऊन. आम्ही पाहिजे दादा एका
दादा पण नाही टाकत.
इकडे पप्पा गप गपचूप बसून सगळा राडा बघायत काय चालू आहे. पप्पा इस्त्री करा.
पप्पाला काय आपण काम त्यांना करावं लागत ते गप्प.
पप्पा इकडे बघा,
हा पप्पा काम करत नाही तर हे दोघं सगळं काम करतात.
मग बघितलं का आई सुद्धा तोंडाला म्हणले आता
हा
इकडे
आता व्हिडिओ प्रूफ आलंय.
पप्पा करत नाहीत काम, मग काय
इकडे इकडे
पप्पा तुम्ही काम चालू करा.
पप्पा काम करत नाहीत, हे दोघंच करते. तर दिवसातून एक काम करायचं आणि एक वर्षभर घोकायचं.
पप्पा का
हे दोघं चिमटे चिमटे बघितलं का, चिमटे घेते का बघितलं का शस्त्र आहे.
तुला काय पाहिजे का तुला?
चला काय करायचं
मग काय आता आम आम थोडं काम आहे. आणि हा यार आज गणपती बाप्पा आपले प्रिय गणपती बाप्पा आज जाणार आहे त्यांच्या घरी. तर आज विसर्जन आहे आपल्या इकडे. हा थोडं विसर्जनच्या क्लिप बघायला मिळतील, पण प्रॉपर तुम्हाला जर सिनेमॅटिक शॉर्ट्स सगळे पाहिजे असेल तुम्हाला धाराशिव ब्लॉगरला बघावं लागेल. इथं मी एकदा पॉपअप येईल धाराशिव ब्लॉगरचा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण असेल तर नक्की बघा. तर मग आज आता आम्हाला थोडं काम आहे ते करून येतो आधी, आणि ते काम ह्या चॅनल येणार नाही, दुसऱ्या चॅनल येणार आहे. तर चला बाय मग.
उकडणार नाही का, उकडणार नाही का म्हणतो मी.
हां कुठे काय नसेल जायलो आम्ही, हातपाय धुवून ती जायचं. ठीक आहे. काय हा ऐका, ही कसले म्हणजे आई लोक आई लोक कसले कडक सांगतो मला.
जायलोय मी
पप्पांनी आज चहा करून दिला बरं का. पप्पाने चहा
आज
काय सुद्धा नाही, गपचूप आहे का?
माझा आज आज
गप्पा शाजवान आई गप्पा.
नाही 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 नाही
पप्पांनी आज चहा करून दिला आणि आम्ही पप्पांना म्हणलं की पप्पा चहा चांगला झालाय, आईपेक्षा चांगला झालाय. तर आई म्हणली, आई आता मी चहा करत असते.
आजपासून माझं एक काम बंद झालं.
म्हणजे बघा पप्पाची तारीफ सुद्धा करायची आपल्या घरात.
बघितलं? हा आई पप्पांना पप्पांनी भाजी केली
अरे ते आव्हान मी वर जी व्हिडिओ देत का ती
ती खरे आहे.
तर जाऊ चला मग आता बाकी भेटतो पुन्हा. बघा मी कॅमेरा घेतला, तीन मिनिटाचा vlog शूट झाला माझा. तर आता माझ्याकडे कंटेंटची काही कमी नाही सध्या. तर मग चला यार बाय यार, बाय नाही म्हणत मी, थोड्या वेळानं थोड्या वेळानं भेटू. आणि राह मोठा vlog असणार आहे, कंटिन्यू बघा आणि मजा करा. सॉरी एक गोष्ट सांगायची तर आपड्याचं बघता येतं का माझा मोबाईल लेट ओढत तिकडे ये उठ यार.
मी मी कोण काय
काय असतं माहिती आहे का, आता आबड्या समजा आबड्या दहा दिवस राहायला आलाय आणि ते जर दहाव्या दिवस आहे जाणार आहे ते उद्या बरं का, समजा आज खरं जाणार आहे ती रिअलमध्ये, त्याला जर आज चांगलं चांगलं करून खाऊ घातलं तर त्याला जाऊ वाटणार नाही ना.
काय मला जवळ
तर तसंच आई काय करायला माहिती आहे का, आज गणपती बाप्पा जायला तर तर त्यांना मोदक दाखवून लालच देईल यार तुम्ही थांबा म्हणून. आमच्या आर्थिक हुकली एक. तर ह्या का मोदक करायला
गणपती बाप्पा साठी करायचे आज विसर्जन आहे ना गणपती बाप्पा.
मग असं हळू का बोला तुम्ही, vlog चालू आहे माझा का
मला वाईट वाटायला ना, गणपती बाप्पा जाणार आहेत, रोज उठायचं उत्साहानं आरती करायची, सगळं करायचं. ही काय बारा महिने आळशीच आहेत, ह्यांनी आज आरती सुद्धा आरतीला सुद्धा नव्हते. आज चालायला गेलते नऊ साडे नऊ वाजता.
यार. खरंच मी माफी मागतो सगळ्यांचं पण, कारण हा ती बरोबर झाले. पण एक गोष्ट सांगू का तुम्हाला, गणपती बाप्पा जाणं पण गरजेचं आहे, कारण की पुन्हा ती एक्साइटमेंट असते ना की पुढच्या वर्षी येणार पण आहेत. आणि तसे तर आपल्या मनात मनात तर ती तर गोष्ट आहेच, पण किती ही मला वाटत नाही कुठं तुम्हाला तुम्हाला वाटत असेल तुम्ही चॅटमध्ये सांगा खाली कमेंटमध्ये, सॉरी चॅटमध्ये सांगा, कमेंट करा लवकर लवकर यार.
आणि कसं कसं मनात तर
ही दहा दिवस लय फास्ट जातात ना, सगळ्यात फास्ट जातात वर्षातले ही दहा दिवस. आ आता वाटतं आम्ही जाऊन आम्हाला दिवस आठवते आपण आणलेले जाऊन गणपती बाप्पा.
आणि मंडळाने खरं तर दुःखाची गाणी लावली म्हणून मग आज माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हां मग ती तसं आहे. आणि ह्या वेळेस आमची आजी पण ह्या वेळेस वारली यार, मग माझी, मग त्यामुळं आमचं एवढं मी काय केलं नाही जास्त सेलिब्रेशन, पण गणपती बाप्पा आणून बसवले तर तर जाऊ दे, काय नाही मी सांगितलं नाही लई दिवसातून ह्या ब्लॉगमध्ये सांगतोय मी ती गोष्ट. पण मग काय ती पण आनंदी असेल त्या जन्मात कुठे तर दुसरीकडे, आणि काय नसतं मग त्याला भेटतो आपण पुढच्या मध्ये. असले vlog इमोशनल करायचे आपल्याला, का नाही काय
A few moments later.
तर यार मित्रांनो आपण जायला तो विसर्जन बघायला, तुम्हाला आवाज येईल का नाही?
हा धाराशिवच्या आपल्या गणपती बाप्पाचं सगळ्यात मंडळाचं आपण ढोल ताशा बघणार आहोत आणि विसर्जन पण बघणार आहोत. तर लय मजा येणार आहे खरंच, आहे की नाही?
हा तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा धाराशिव ब्लॉगर बघायला मिळेल दुसरा वाला पूर्ण क्लिप क्लिप ठीक आहे.
हा
तर सबस्क्राईब करा धाराशिव ब्लॉगरला पण.
येस, ही क्लिप पण आपण धाराशिव
नाही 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 बरं बरं
बोलया. आणि यार आपले दादा आणि वहिनी पण आहेत, आहेत आहेत माझ्या तर आपले ते दोघं पण महाग आहेत आणि मला कॅमेरा दिसणार की म्हणून कॅमेरा महाग केलता.
बोले नको
तर यार आता ती दिवस होता दादा की आपण गणपती बाप्पा घेऊन आलतो आणि आज यार लोक काय चालले विसर्जन.
इकडे दाखव मी सर बा. हा ना काय नाही पुढच्या वेळेस भेटेल नक्की.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है सुन ले कहता दीवाना.
A few moments later.
तर मी तर अं, कसा आहे मित्रांनो, मी धाराशिवला गेलो गणपती बघायला, पण एवढं काय रेकॉर्ड केलं नाही. रेकॉर्ड केलं ह्या माणसानं, तर त्याच्या क्लिप मी चोरणार आहे, ह्यात टाकणार आहे. तर मग आता दोन दिवसात vlog इथं संपवत आहे मी. तर चला सगळ्यांनी भेटून आणि गणपती बाप्पाला लास्ट भेटा. गणपती बाप्पा जायला येतात आपल्या गावाला त्यांच्या त्यांच्या.
हा, आणि जसं दादा माझ्या क्लिप चोरणार आहे ना, तसं मी पण दादाची ही क्लिप चोरणार चोरणार आहे.
कुठली
दादाचा आणि माझा vlog ह्यातच एंड होईल असं पण मी एंड करणार आहे.
मी देत वर चलतं, चला तसं पप्पा चला मग म्हणा.
तर आणि कसं आहे, छोटा भाऊ आहे मी, मग दादा सगळं माझंच
हां बाय म्हणा, बाय.
गणपती बाप्पा
असतंय.
दिवा चालू आहे का?
मोरया.
हां चल
बाय बाय. तर मला
टाटा कर,
ganpatibappamorya.
Tata Tata मित्रांनो. चला नवीन vlog येईल उद्या, बघा नक्की. ठीक आहे, बाय, जय श्रीराम.
थोड़ा पापी मैं गाली देता काफी, पर जिंदगी में बढ़ने के लिए कभी न चाटी। तीन बटन से बाहर छाती, शाइन मारे प्राउड से, और भाईचारा रखे न करते देख के हम।